महाराष्ट्रातील तमाम लाडक्या ताईंसाठी आता अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता अखेर लाडक्या ताईंची प्रतीक्षा संपली. तर लाडक्या ताईंनो बघा, आता सर्व लाडक्या ताईंना आता आनंदाची बातमी आहे. बघा लाडक्या ताईंनो, तुम्ही वाट पाहत होते की आता मेचा हप्ता कधी वाटप होणार. तर बघा लाडक्या ताईंनो, तुमची आता प्रतीक्षा संपली आहे. कारण की लाडक्या ताईंनो बघा, आता बऱ्याच दिवसापासून लाडक्या ताईंना एप्रिलचा हप्ता आहे जमा झालेला आहे. आणि लाडक्या ताईंनो बघा, आता एप्रिलच्या हप्त्याला उशीर झाल्यामुळे आता वाटत होतं की लाडक्या ताईंना की आता एप मेचा हप्ता जो आहे तर पण त्या मेच्या हप्त्याला पण आता उशीर होतोय. म्हणून आता लाडक्या ताईंनो बघा, ब आता तुमची प्रतीक्षा संपली आहे. कारण की आता मेचा हप्ता पण आता उशिरा मिळणार नाही. कारण की आता लाडक्या ताईंनो बघा, आता ते चौ एप्रिलचा हप्ता जे काही दहावा हप्ता होता त्या हप्त्यामुळे काय कारणामुळे तुमचा हप्ता हे उशिरा तुम्हाला मिळलं मिळाले होता. पण काय आता बघा, कारण की आता बऱ्याच त्या लाडक्या ताईंना योजनामध्ये बऱ्याच लाडक्या ताईंना या योजनेतून काढून टाकले होते. म्हणून त्या लाडक्या ताईंना हा हप्ता जे काही एप्रिलचा दहावा हप्ता आहे तो उशिरा मिळाला होता. पण लाडक्या ताईंनो आता मेच्या हप्त्यामध्ये तसं काही होणार नाही. कारण की तुम्हाला आता मेचा हप्ता सर्व लाडक्या ताईंना आता पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता फक्त आज या बारा जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे आणि आठ बँकाची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. बघा लाडक्या ताईंनो, आज फक्त बारा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहे आणि ते बारा जिल्ह्याची यादीसुद्धा जा जमा म्हणजे यादीसुद्धा आलेली आहे. आपण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यादीसुद्धा दाखवणार आहोत आणि कोणत्या लाडक्या ताईंना पैसे किती जमा होणार आहे संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती पण देणार आहोत. तर लाडक्या ताईंनो, व्हिडिओला तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचं आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये मी तुम्हाला माहिती सांगतो. तर मित्रा लाडक्या ताईंनो, व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, एक लाईकसुद्धा करायचा आहे. चला तर मग लाडक्या ताईंनो, उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडक्या ताईंनो बघा, आता ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता प सर्व लाडक्या ताईंना पैसे जे वाटप सुरू झालेलं आहे आज बघा, आज सकाळी दहा आता दहा वाजेपासून तर उद्या तीन दिवसापर्यंत आता सर्व लाडक्या ताईंना हे पैसे सर्व बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहे. फक्त बघा, आता फक्त याच लाडक्या त्यांच्या बहिणींना आता पैसे मिळा मिळणार आहे. बघा आज बघा आज आज उद्या परवा कोणत्या लाडक्या ताईंना किती पैसे कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहे संपूर्ण माहिती लाडक्या ताईंनो बघा, आता फक्त या बारा जिल्ह्यामध्येच पैसे जमा होणार आहे आणि या बारा बँकेतच पैसे बघा जमा होणार आहे. तर आता आपण बघणार आहोत, सर्वात अगोदर आपण बघणार आहोत की आता यामध्ये अटीसुद्धा ठेवल्या आहे. आता त्या लाडक्या ताईंनी बघा, तुम्हाला आता त्या अटी शर्ती कोणत्या आहे संपूर्ण आता माहिती देणार आहोत. लाडक्या ताईंनो बघा, जर तुम्ही या अटीमध्ये बसत असाल, जर तुम्ही या नियमाचे पालन केले तर तुम्हाला हे आता मे महिन्याची एकवीसशे रुपये मिळणार आहे. लाड लाडक्या ताईंनो बघा, जर आता एकवीसशे रुपयेप्रमाणे तुम्हाला पैसे वाटप होणार आहे, म्हणून सरकारने आता यामध्ये नियम ठेवला आहे. जर तुम्ही हे नियम पाळला तर तुम्हाला आता ते पैसे जमा होणार आहे. बघा, बऱ्याच लाडक्या ताईंनी एप्रिलचे सुद्धा पैसे मिळाले नाही, कारण की त्या लाडक्या ताईंनी त्या नियमामध्ये बसत नव्हत्या म्हणून त्यांना हे पैसे मिळाले नाही. तर लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला आता जर हे हप्ता मेचा हप्ता जर मिळवायचा असेल तर तुम्हाला आता या नियमामध्ये पालन करावे लागणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता जे पहिला नियम असणार आहे ते म्हणजे का बघा, आता ज्या बहिणीचं ज्या बहिणीचं लग्न झालेलं आहे अशा बहिणीच्या सासरी आता पाच एकरपेक्षा जास्त जमीन नसावी. लाडक्या ताईंनो बघा, पहिली जमीन जे का पहिला नियम आहे ते तुम्ही तुमच्या सासरी जर आता पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्हाला आता इथून पुढे समजा बघा, तुम सासरी जर सासरी जर आणि माहेरी जर तुमच्या पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्हाला आता हे पैसे जे मे महिन्याचे हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार नाही. लाडक्या ताईंनो बघा, आता पहिला नियम इथेच म्हणू शकता तुम्ही, बघा ब्रेकिंग न्यूज म्हणू शकता. आता बघा दुसरी आता दुसरी बघा काय नियम आहे. बघा लाडक्या ताईंनो, नीटपणे लक्ष देऊन ऐका तुम्ही आता, नाहीतर तुम्ही इथेच तुम्ही व्हिडिओ स्किप करता, नंतर म्हणता की आम्हाला मेचा हप्ता मिळाला नाही, एप्रिलचा हप्ता मिळाला नाही. बऱ्याच लाडक्या ताईंच्या कमेंटसुद्धा येतात की आम्हाला पैसे मिळाले नाही. तुम्ही इथेच गलती मेन म्हणजे इथेच गलती करता, ऐकत ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघत ना, नंतर म्हणता की पैसे मिळाले नाही. नंतर बघा लाडक्या ताईंनो, तुम्ही आता हे जर नियमामध्ये पालन केले तर तुम्हाला आता मे महिन्याचे एकवीस रुपयेप्रमाणे पैसे जमा होणार आहे. बघा आता दुसरी वय दुसरी जे काय नियम आहे बघा लाडक्या ताईंनो, ज्या बहिणीचं वय आता बघा एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत बघा एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत पासष्ट वर्ष पूर्ण झालं असेल अशा बहिणींना आता पैसे मिळणार नाही. लाडक्या ताईंनो बघा, आता एक मे पर्यंत सर्व लाडक्या ताईंना बघा जुलैपासून ही योजना ज्यावेळेस सुरू झाली होती त्यावेळेस अठरा ते पासष्ट वर्ष वयोगटातील बसत असलेल्या लाडक्या बहिणींना फक्त याच लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता एक मे पासून अपडेट सुद्धा झालेली आहे की आता पासष्ट वर्षापर्यंत वय वर्ष पूर्ण झाले असेल अशाच बहिणींना आता हे पैसे मिळणार नाही. बघा लाडक्या ताईंनो, पासष्ट वर्षाच्या नंतर आता तुम्हाला पैसे मिळणार नाही. बघा आता संपूर्ण दुसरी जे दुसरी जे नियम आहे बघा, आता तिसरा नियम कोणता आहे बघा, तुमच्या कुटुंबात जर कोणी आता सरकारी नोकरीवर लागलेला असेल तर अशा बहिणींना सुद्धा आता पैसे मिळणार नाही. बघा लाडक्या ताईंनो, दुसरा बघा तिसरा नियम आहे, आता तुम्हाला पैसे मिळणार नाही. तुमच्या जर घरामध्ये आता या दोन हजार पंचवीसमध्ये जर नवीन सरकारी नोकरीमध्ये लागला असाल तर तुम्हाला आता पैसे जमा होणार नाही. बघा तिसरा नियम आहे. आता जे चौथा नियम आहे काय बघा, लक्षात ला-, लाडक्या बहिणींनो बघा, तुमच्या कुटुंबाचा जर उत्पन्न आता दोन हजार पंचवीसमध्ये अडीच लाखापेक्षा जास्त झाला असेल तरी सुद्धा तुम्हाला आता फायदा घेता येणार नाही. लाडक्या ताईंनो बघा, तुमचं अडीच लाखापेक्षा जर दोन हजार पंचवीसमध्ये तुमचं अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न जर झालं असेल तर आता तुम्हाला पैसे मिळणार नाही. बघा आता पाचवी जे अट कोणती आहे बघा लाडक्या ताईंनो, नीट बघा. आता पाचवी अट आहे, एकूण कुटुंबातील फक्त दोनच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकतील. लाडक्या ताईंनो बघा, जर तुमच्या घरामध्ये कुटुंबामध्ये जर दोन तीन लाडक्या ताईंनी बघा दोन तीन लाडक्या बहिणी जर लाडकी बहीण योजनेचा फायदा घेत असेल तर त्या लाडक्या ताईंना आता पैसे मिळणार नाही लाडक्या बहीण योजनाचे एकवीस रुपये. बघा लाडक्या ताईंनो, जर तुमच्या घरामध्ये दोनच लाडक्या ताईंनी असतील आणि दोनच लाडक्या ताईंनी फायदा घेत असतील या योजनाचा, फक्त त्याच लाडक्या ताईंना हे जे पैसे आहे ते आता तुम्हाला मिळणार आहे. बघा पाचव्या अटीमध्ये बघा, आता लक्षात घ्या लाडक्या ताईंनो की आता ते कोणते जिल्हे आहे, बघा कोणत्या जिल्ह्यात किती पैसे जमा होणार आहे. बघा लाडक्या ताईंनो, आता तुम्हाला लक्षात घ्या की आता जिल्हे कोणते आहेत. बघा लाडक्या ताईंनो, नीट बघा ते, आता नीट आहे का कोणते जिल्हे असणार आहे बघा, तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगणार हो. फक्त आता याच बारा जिल्ह्यात हे पैसे जे जमा होणार आहे ते तुम्हाला लिस्ट the-, मी सांगणार आहोत. लाडक्या ताईंनो बघा, आता जर तुम्ही या बारा जिल्ह्यातील असाल तरच तुम्हाला पैसे जमा होतील, मजे होतील. लाडक्या ताईंनो बघा, आता ते बारा जिल्हे कोणते असणार आहे नीट बघा, तुम्हाला आता माहिती सांगणार आहोत की बारा जिल्ह्यापैकी तुमचा जर जिल्हा असेल तरच तुम्हाला पैसे जमा होणार आहे. तर बघा, सर्वात पहिले सिंधुदुर्ग आहे, त्यानंतर कोल्हापूर आहे, तीन नंबरला सांगली आहे, चार नंबरला रत्नागिरी आहे, पाच नंबरला आहे सातारा, त्याचनंतर सहा नंबरला आहे सोलापूर, सात नंबरला आहे पुणे, आठ नंबरला आहे रायगड, त्याचनंतर नऊ नंबरला आहे ठाणे, दहा नंबरला आहे पालघर, त्याचनंतर अहमदनगर आहे अकरावा जिल्हा, त्याचनंतर बारावा जिल्हा उस्मानाबाद. जर तुम्ही या बारा जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्हाला आता यापैकी जर बारा जिल्हा कोणते पण असू द्या तर या बारा जिल्ह्यात असाल तर तुम्हाला पैसे जमा होणार आज. बघा आता त्या कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेत पैसे जमा होणार आहे लाडक्या ताईंनो बघा.
सर्वात पहिले बघितलं तर तुमच्याकडे जर सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल तर तुम्हाला पैसे जमा होणार. त्यानंतर बँक ऑफ बडोदा, बघा दुसरी बँक ऑफ बडोदा, त्यानंतर एस बी आय आहे, त्यानंतर पंजाब बँक आहे बघा लाडक्या ताईंनो, त्यानंतर युनियन बँक आहे, त्यानंतर का बँक ऑफ महाराष्ट्र आहे, त्यानंतर बघा बँक ऑफ इंडिया आहे, त्यानंतर मध्यवर्ती बँक आहे. बघा लाडक्या ताईंनो, यापैकी जर तुमचे बँक खाते असेल तर तुम्हाला पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा लाडक्या ताईंनो. अशाच माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.